आज आपण आषाढ महिना स्पेशल गुळाच्या खुसखुशीत kapnya केलेल्या आहे. kapnya बनवताना शक्यतो आपल्याला येणारे प्रॉब्लेम म्हणजे तेलात घातल्यावर kapnya विरघळतात किंवा त्या अतिशय कडक होतात. तर आज आपण खुसखुशीत गुळाच्या kapnya कशा बनवायच्या हे पाहूयात. kapnya बनवताना अचूक प्रमाण घेतलं तर kapnya अगदी चविष्ट आणि खुसखुशीत होतात. तर अशाच नवनवीन आणि chatakdar recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण kapnya बनवायला सुरुवात करू. सर्वप्रथम आपण गूळ पाणी बनवून घेणार आहोत. पातेल्यामध्ये आपण दोन वाटी गूळ घेणार आहोत. एकाच वाटीच्या साहाय्याने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून माप चुकायला नको. आणि त्याच वाटीच्या साहाय्याने दोन वाटी पाणी घेतलेलं आहे आणि गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे. गुळाचा पाक बिलकुल करायचा नाहीये, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी गूळ विरघळलेला आहे. एका परातीमध्ये आपण गूळ पाणी काढून घ्यायचं आहे की जेणेकरून ते लवकर थंड होईल. एका साईडला आपण दोन चमचे तूप घेतलेलं आहे, ते कडकडीत गरम करून घेऊ. गूळ पाणी थंड झालेलं आहे. सुरुवातीला दोन वाटी गव्हाचं पीठ घालूयात आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये मीठ घातलं तर त्याची चव ही आणखी वाढते. आणि kapnya खमंग होण्याकरता अर्धी वाटी हरभरा डाळीचं पीठ घातलेलं आहे, म्हणजेच अर्धी वाटी बेसन वापरायचं आहे आणि दोन चमचे बारीक रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे kapnya अगदी छान आणि खुसखुशीत होतात. आणि एक वाटी पीठ आणखी घालायचं आहे. एक चमचा वेलची पूड घालायची आहे. वेलची पूड ऐवजी जायफळाची पावडर वापरली तरी चालेल. आणि तुपाचं मोहन घालूयात आणि मिक्स करून घेऊ. अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे प्रमाण अगदी अचूक आहे. अशा प्रमाणात जर तुम्ही kapnya केल्या तर kapnya खूप छान होतात. एक चमचा तूप घालूयात आणि कणिक अगदी छान एकसारखं करून घ्यायचं आहे. तर आपण दोन वाटी गूळ घेतलेला आहे, दोन वाटी पाणी घ्यायचं आहे, चार वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ कमी जास्त होऊ शकतं. तर हे कणिक आपल्याला अगदी पातळही नाही करायचं आणि अगदी घट्टही नाही ठेवायचं. मध्यम असं आपण कणिक बनवून घेणार आहोत. या ठिकाणी कणिक भिजवून तयार आहे. कणकेचा गोळा घेऊयात. पोळी लाटून घ्यायची आहे. नेहमी जशी पोळी बनवतो तशी पातळ पोळी नाही बनवायची, पोळी थोडी जाड ठेवायची आहे. खसखस घालूयात आणि लाटणं फिरवून घ्यायचं आहे. kapnya आपण त्रिकोणी कापणार आहोत.
kapnya शक्यतो मोठ्याच असतात, तर अशा प्रकारे तुम्ही kapnya बनवू शकता किंवा तुम्हाला हव्या असेल छोट्या साईजच्याही kapnya बनवू शकता. अशा प्रकारे सर्व kapnya आपण लाटून आणि कापून घेतलेले आहेत. kapnya एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे सर्व kapnya लाटून आणि कापून घ्यायच्या आहेत. तर एका साईडला आपण तेलही गरम करून घेतलेलं आहे. तेल अगदी कडकडीत गरम नाही करायचं. कडकडीत तेल गरम केलं तर kapnya घातल्या घातल्या लगेच करपणार आहेत. तर नॉर्मल तेल गरम करून घ्यायचं आहे. kapnya घालायच्या आहेत. मध्यम आचेवर kapnya छान तळून घ्यायच्या आहेत. कापण्यांना छान लालसर कलर येईपर्यंत kapnya आपण तळून घेणार आहोत. kapnya तळताना त्या सतत वर खाली करत राहायच्या आहेत की जेणेकरून सर्व साईडने kapnya छान तळल्या जातील. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कापण्यांना लालसर कलर आलेला आहे. kapnya तळून झालेल्या आहेत, काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे इतर कापण्याही तळून घ्यायच्या आहे. आपण या ठिकाणी खसखसचा वापर केलेला आहे. खसखसऐवजी पांढरे तीळही तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे आषाढ स्पेशल खुसखुशीत kapnya तयार आहे. तुम्हीही अशा प्रकारे kapnya करून पहा आणि मला सांगा कशा वाटल्या ते. तर अशाच नवनवीन chatakdar recipe, पारंपरिक recipe आणि गोडाच्या recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.